जुन्नर तालुक्यातील किल्ले निमगिरी व हनुमंतगड येथे काही ट्रेकर्सनी रविवारी स्वच्छता मोहीम राबवली. मुंबई येथील ज्येष्ठ गिर्यारोहक अरुण सावंत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर, पुणे, मुंबई येथील पस्तीस ट्रेकर या मोहिमेत सहभागी झाले होते. शिवाजी ट्रेलचे विनायक खोत, निसर्गरम्य जुन्नर तालुका वेब पेजचे रमेश खरमाळे, नारायणगाव येथील महाविद्यालयातील विद्यार्थी कल्याण मंडळाचे व दुर्ग संवर्धन विभागाचे प्रमुख प्राध्यापक आकाश कांबळे व त्यांचे महाविद्यालयातील पंधरा विद्यार्थी तसेच प्राध्यापक शिंदे, ट्रेकर रवी पवार, मंचर येथील ट्रेकर किरण बानकेले आदींनी या मोहिमेत सहभाग घेतला. हनुमंतगडावरील पाण्याच्या टाकीची यावेळी सफाई केली गेली. हे काम पुढील रविवारी सुरू राहणार आहे. किल्ले निमगिरी व हनुमंतगडावर यावेळी दुर्गवाचनही झाले.